नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत सुरमई करी. सुरमई करी बनवण्यासाठी या इथं अर्धा किलो इतकी सुरमई घेतलेली आहे. सुरमई स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यावरती 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर लावून व्यवस्थित असं 15 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत वाटणाची तयारी केली. वाटणामध्ये 2 चमचे इतकी भाजकी डाळ अगदी हलकीशी भाजून घेतली. त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ भाजण्यासाठी घातले. डाळ आणि तीळ आहे ते हलकंसं भाजून घेतलं. त्यानंतर पॅनमधून बाजूला काढून घेतलं. त्याच पॅनमध्ये या इथं काही सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. अर्धा वाटी इतकं सुक्कं खोबरं आपल्याला तेलाचा वापर न करता अशा पद्धतीने डार्क रंगावरती भाजून घ्यायचं, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा थोडासा तेल टाकून अगदी छान असा तांबूस रंगावरती भाजून घेतला. भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, सोबतच आल्याचे 2 ते 3 छोटेसे तुकडे घालायचे आणि फ्रेश कोथिंबीर घालून पाण्याचा वापर करत आपल्याला हे वाटण आहे ते अगदी छान असं स्मूथ बनवून घ्यायचं आहे. या इथं हे वाटण आहे ते मी मिक्सरला अगदी छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. फोडणी करता जे साहित्य आपण पॅनमध्ये भाजलेलं होतं तोच पॅन मी पुन्हा एकदा गॅसवरती ठेवला आणि यामध्ये एक पळी इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले सुरमई माशाचे पीस घातले. आता हे पीस आपल्याला हलकेसे या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे सुरमई माशाचे पीस आपण तेलामध्ये फ्राय करून घेतले तर माशामध्ये जो कच्चा स्मेल असतो तो पूर्णपणे निघून जातो. एका बाजूने हे पीस फ्राय झाले की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे पीस पॅनमधून बाजूला काढून घ्यायचे आणि याच पद्धतीने उरलेले पीस आहेत ते देखील आपल्याला हलकेसे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. उरलेले सर्व पीस आहेत ते मी याच पद्धतीने शालो फ्राय करून घेते. हे पीस जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही, अगदी हलकेसे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी सर्व पीस शालो फ्राय करून झालेले आहेत. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये आपल्याला जे पीस शालो फ्राय करून राहिलेलं तेल होतं ते घालायचं आहे. जर का भाजीला अजून थोडंसं तेल लागत असेल तर एक्स्ट्राचं तेल घालू शकता, पण आहे या तेलामध्येच मी बनवून घेतलेलं वाटण परतून घेतलं. वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे इतका काळा मसाला घातला. याऐवजी तुम्ही ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट घालू शकता. अर्धा चमचा इतका मी यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. सोबतच तुम्ही यामध्ये अर्धा चमचा मटन मसाला घालू शकता, त्यामुळे देखील या फिश करीला खूप छान टेस्ट येते. 2 छोटेसे कोकमचे तुकडे घातले, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये फ्राय करून घेतलेले सुरमईचे पीस घातले. मसाल्यांमध्ये हे पीस हलक्या हाताने मिक्स करून घेतले. गरम केलेलं पाणी घालून याची करी आहे ते आपल्याला बनवून घ्यायची आहे. मासे यामध्ये व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचे. जोरात मासे हलवले तर तुटू शकतात. चवीकरता मीठ घालूयात. सुरुवातीला देखील मीठ घातलेलं होतं त्यामुळे मिठाचा वापर बेताने करायचा. या भाजीमध्ये आपल्याला गरम केलेलं पाणीच घालायचं, त्यामुळे भाजीला तर्री छान येते.
आता हा कट आहे तो आपल्याला थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचा. या करीमधले मासे पटकन शिजले जातात, जास्त वेळासाठी मासे शिजवायचे नाहीत, नाहीतर हे मासे या करीमध्ये गाळ होऊ शकतात. थोड्या वेळासाठी ही फिश करी मी अगदी लो गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर रश्श्याला अगदी छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची इथं आपली टेस्टी सुरमई करी बनवून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि ही सुरमई करी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर ही सुरमई करी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. या पद्धतीने बनवलेली सुरमई करी चवीला एक नंबर लागते. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. भाजीला बघू शकता तरी छान आलेली आहे, त्याचबरोबर रंग पण छान आलेला आहे आणि रश्श्याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, आवडत असल्यास चपातीसोबत देखील खाऊ शकता. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. बाय.